सध्या घुग्घुस शहरात तापाच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. त्यामुळे खाजगी रुग्णालयात व प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांची मोठी गर्दी होत आहे. नागरिकांनी आपल्या घरातील टाके व डबके साफ करावे. आठवड्यातून एक दिवस टाके साफ करून त्याला चांगले वाळू देणे, फ्रीजमधील कंटेनर साफ करणे, डेंग्यू व मलेरिया डास हे स्वच्छ पाण्यात तयार होतात याची दक्षता घ्यावी असे आवाहन डॉक्टर निलेश पडगेलवार यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश पडगेलवार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र घुग्घुस इथे मागील एक ते दीड वर्षापासून कार्यरत आहे.
तीन चार दिवस पहिलेपासून सांगत आहो की नुसतं पाचवाचं हे तर पाचवा गुरुवार येत आहे, कोण आहे कोण आहे. तर सरांची ड्युटी आहे.
मित्रांनो, आज जसं मी डेंग्यूच्या पेशंटची डेथ झाली म्हणून इथे पसरलेलं आहे, त्या मुलीच्या घरी मी विजिट मारली. तिथे पाहिलं की पाण्याचा असा साठा साठवून आहे खूप महिन्यापासनं आणि तिथे डेंग्यूचे मच्छर मच्छराचे लार्वे मला दिसले. तसेच आजूबाजूच्या दोन चार घरातही तसे लार्वे आढळून आले. त्या लार्व्यापासून मच्छर बनतात आणि ते मग आपल्याला चावले की डेंग्यू होतात. हे मच्छर फक्त दिवसाच्या वेळेस आणि आपल्या तीन ते चार फुटापर्यंतच उडू शकतात. त्याच्यामुळे त्यांची ते जनरली पायाला चावतात आणि हे दिवसा चावतात. तरी लोकांना असं मी आव्हान करतो की आपल्या घरात जे कुंड्यामध्ये पाणी साचून आहे किंवा ड्राममध्ये पाणी साचून आहे, नळाचे टाके जे भरलेले आहे त्यात ते पाणी आठवड्यातून एकदा तरी खाली करा आणि ते सुकू द्या. त्याच्यामुळे ते लार्वे मारल्या जाईल आणि ते डेंग्यूचे मच्छरची पैदाइश कमी होईल आणि त्याच्यामुळं जे घुग्घुसमध्ये तापाचे पेशंट वाढले आहे ते आपोआप कमी होईल. तसेच मी दोन तीन ठिकाणी गेलो, तिथे दोन प्लॉटच्या मधात एक असा खाली प्लॉट आहे, तिथे इतके सारे कचरा, गवत वाढलेला आहे, शेवाळ वाढलेलं आहे आणि तिथे कुत्रे, डुक्कर यांचा हौदोस आहे आणि त्याच्यामुळं सुद्धा बिमाऱ्या वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं मी बाकी नगर परिषदला पण आवाहन करतो की त्यांनी ती साफसफाई करावी, धूळ फवारणी करावी. धूळ फवारणी आत्ता आपले नवीन साहेबां सी ओ साहेबांनी चालू केलेली आहे, तरी त्यांचे आभार मानतो. आणि असंच पूर्ण घुग्घुसमध्ये धूळ फवारणी करून आणि नाल्या साफ करून आपण ह्या बिमाऱ्यापासून दूर राहू शकतो. हा पावसाचा सीझन आहे आणि बिमाऱ्या वाढणारच. आमची डेलीची ओपीडी तीनशेची होत आहे, त्याच्यामुळे ह्या फवारणीला आणि पाण्यामध्ये ॲबेट नावाचं सोल्युशन टाकलं जाते, ते आम्ही आत्ता सर्व आशा वर्करकडे प्रोव्हाइड केलं आणि ते सुद्धा त्या फिरत आहेत घरोघरी, त्यांना सुद्धा तुम्ही मदत करा आणि हे पाणी साचलेलं राहू नका देऊ, ज्याच्यामुळं ते मच्छर पैदाश होईल.